व्हिडिओ करायला येते दुकानात भारी आहे ना? शेंड्यामध्ये हिलगे.
इकडं पराठी मोठी आहे ना.
कापूस नाही.
आता दादी कापूस वेचत आहे, तर आपण आपल्या जांबाच्या झाडाकडून. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर कसे आहे तुम्ही? आणि खूप दिवसांनी vlog शूट करतो. तर आता आम्ही जातो आपल्या शेतामध्ये आणि दादी वगैरे, बाबा, आई आणि सगळेच जातो आम्ही. तर आपण आता आपल्या शेतात जाऊ. तर चला मग, आणि खूप मजा येणार आहे. तर चला. तर मित्रांनो, मी आपल्या शेतामध्ये आलो. दादी आपल्या कापूस वेचण्यासाठी गेली, तर मी डायरेक्ट आलो आपल्या गव्हाकडं. तर वरती आपली हून आहे, तर पाहायला आलो मी. हरभरा मोठा होत आहे आणि कुठं कुठं फुलं पण आले म्हणते. तर फुलं आले म्हणजे चना लागणार आपला 15-20 दिवसानंतर. आता तुम्ही माझा फुल लागला आताच चना लागत असं वगैरे काही नाही. 15-20 दिवसानंतर आपल्याला चना बघायला भेटेल, पण त्याला चना लागायला वेळ लागतो अजून. आणि ज्वारी खूप मोठी दिसत आहे. आणि मी असा चक्कर मारून आलो, तर इकडं आलो, तर आता मी तुरीपाशी आलो आणि तुरी पूर्ण झोपून गेल्या. पाणी मागं नाही झाला का, तर पूर्ण झोपून झाले. ज्या झाडाला जास्त तूर लागली आहे ते पूर्ण झोपले आहे. बघा, असे झोपले. अशा झोपून गेल्या पूर्ण, अशा झोपल्या. तर असंच फिरून राहिलो मी आपल्या शेतामध्ये. आलो तर चक्कर मारत राहावं लागते. या गहू आपण पाणी वालती केली तर मोठा मोठा होत आहे. तर मित्रांनो, पूर्ण मी शेत घुमलो आणि एवढ्या नुकसानी होऊन आहे तर सोडून दे. की तूर झोपली, अजून आपला चना वगैरे आहे, चना मरून राहिला, ज्वारी बी तसंच आहे हाल. आणि पराठी तर पराठी पूर्ण अशी होऊन गेली पराठी. तर आता मी आलो आपल्या दादीच्या. दादी कापूस वेचत आहे, तर तिच्यासोबत थोडं गप्पा मारा लागते. गप्पा मारलं थोडं माइंड नाही का आपलं फ्रेश होते पूर्ण. आणि तुमचं बी होत असेल ते थोडंफार आपल्याला हे करते, मोटिवेशनल करते मला बी. तर ते कापूस वेचत आहे, तर जाऊ तिच्याकडं. आणि पराठा पूर्ण झोपल्या तर दुमतो खाली पडूशाय, पडता येते, काय सांगता नाही येत. तर आमची दादी कापूस वेचून राहिली, तर दाखवतो. हे बघा, आपली दादी कापूस वेचत आहे. दोन शब्द बोल बर दादी.
बोल ना, नाही तर आता बाय खूप बोलते.
अबळान दव लागत आहे रे मले.
दव लागत आहे का?
मग बोलूच्या नाही वाटत, झोपूच्या वाटते.
झोप ना तर मग, तुले कोण नाही म्हणताय.
नाही मग. मग तूच कापसाले पाठवते मला, एक दिवस घर नाही राहू देत. अन काही नाही तर तुनं घाई सांगलं मले, माझ्यानं होत नाही. मी आता फार थकून गेली, गाडीवर बसून आणते. आणते का नाही? चाल म्हणते वावरात, मला गमत नाही. मग त्याच्यानंतर मला या लागते, मग असं बघा लागते. मग आपण व्हिडिओ करायला येते दुकानात भारी आहे ना.
आता दादी कापूस वेचत आहे, तर आपण आपल्या जांबाच्या झाडाकडून तिकडं वानेर दिसत आहे, जे लोक बी दिसत आहे मला. ते मजूर असन आपल्या साईडच्या शेतामध्ये कापूस वेचणी चालू आहे, तर तिकडले मजूर वानेर दाखवत. तर चला आपल्या जांबाच्या झाडाकडे जाऊ. तर मित्रांनो, मी आपल्या जांबाच्या झाडाकडे गेलो होतो, तिकडून मी आलो तर बाबा म्हणते लाईन आली, तर चण्यासाठी थोडं पाणी वल, म्हणजे जेवढं तेवढं. तर मी मोटार लावली, तर चालू आहे पाणी वलनी. असं पाणी द्यायला सांगितलं. तर आता वलून राहिलं, लाईन कधी जातपर्यंत वलाचं आपल्याला. मित्रांनो, मी मंगापासूनच वलती चालू केली, एकानी घंटा झाला आणि एक घंटा झाला तर पहिलीवाली लाईन झाली वाली. तर आता दुसरी लाईन लावली तर एखादी घंटा ह्याला लागते अजून. तर आपल्याला 4 ते 5 दिवस लागते. आणि लाईन आज लेट आली, तर सकाळी 6 वाजता ते संध्याकाळचे 6 वाजेपर्यंत 12 घंटे लाईन चालू आहे. तर आज 1 वाजता लाईन आली, तर जेवढून तेवढं आत करायचं, उद्या मग लागायचं कंटिन्यू करायचं. तर मित्रांनो, मी मगाशी लावली मोटार, तर एवढं झालं आणि लाईन गेली. 1 वाजता लाईन आली ना, आता लाईन गेली, 4 वाजले. तर 5, 6:30 वाजेपर्यंत लाईन आहे वाटते. 5 वाजता घराकडे जायला लागतं. पहिले थंडी खूप आहे, मी दिवसभर स्वेटर लावून आहो. थंडी खूप आहे आणि वातावरण चेंज झालं, आभाळ पण आलं आहे अजून डबल, तर पाण्याची शक्यता वाटून राहिली. मागं जसं वातावरण बिघडलं, चक्रीवादळ होतं, तर आता पाणी सांगितलं म्हणते 25 तारखेपर्यंत, तर आला तर नाही पाहिजे. आणि चक्रीवादळ येऊ शकते, आभाळ पूर्ण हे झालं. तर आता एवढं झालं वरती.
मित्रांनो, मी दादीकडे आलो. लाईन काही आली नाही, तर मी म्हणलं दादीकडे जाव. तर दादी आपली बिचारी कापूस वेचून राहिली आणि बोलवत पण आहे गाणं म्हणू म्हणू. तर तिला आता गाणं म्हणायला लावू आता. चला तर म्हण.
मला नाही
आतावर कशी म्हणतो ती मग?
अशीच पटवते.
अशीच पटवते बिना कामानं, पागल म्हणून ना.
पागल बाप.
चष्मा कुठे गेला?
काढून ठेवला.
काढून ठेवला का?
शेंड्यामध्ये हिलगे डिगरी
इकडं पराठी मोठी आहे ना?
कापूस नाही आहे का ना?
कापूस नाही, इकडं मोठी पराठी आहे.
ठीक आहे, मजूर नाही म्हणून मी म्हणतो मी असतो बा दोन दोन वरी, दोन दोन वरी.
हे आमची दादी कशी दिसता बघून घ्या तुम्ही.
सावली आहे.
खूप दिवसांनी आम्ही आमच्या शेतामध्ये आलो आणि दादी कापूस वेचून राहिली खूप दिवसाबाद. माझी दादी. ए!
का हो रे? <laughs> कानाला झटका लागला.
ए, कान टोचला मी तर दुख लागला. आता आता नाही येत त्या जवळ, मी आता नाही येत. <laughs> चांगलं ते त्या हे लागलं, त्याला का म्हणते बांगड्या. हे इथं खूप दुखून राहिलं. रक्त निघलं का बे?
दुकान नाही तर पाहिजे आता 2-3 दिवसात.
काय दुकान तर पाहिजे म्हणजे का माया दुखणं आहे का तुले? तुले असं असं केलं तर, तुले असं केलं तर? हो, मला माहितच आहे. तेल सोडलं मांग तर तेल कसं सोडलं तर किपल पकडलं मग. कुकुई लावलं, कुकुई लावलं तर बरं दादी मी. तर माझी दादी कापूस वेचत हाय. असं एक उकाना म्हण बरं दादी.
काय आता उकाने घेऊन पार भरून गेली.
म्हण ना दादाजीचा एक तो उकाना म्हण.
हा.
दादाजीसाठी एक उकाना.
उकरणं नाहीत मला.
काय येते तर?
दादाजी येते फक्त.
कशी दादाजी येते? कशी येते पण?
तशीच येते.
मित्रांनो, मला कानाला जास्त दुख लागलं, असं दुखून राहिलं. तर आता मी घरी जातो. आंघोळ नव्हती केली सकाळपासूनची. मला सकाळ सकाळी आंघोळच नव्हती करू लागत, काऊन की थंडीच तशी आहे. तर मी इकडं आलो, तिकडेच हाव वावरामध्ये आपल्या. तर आता आपण घरी जाऊ, आंघोळ आणि थोडंफार यायला टूप वगैरे लागतं, दुखून राहिलं आता. दादीचं बांगडी लागली. तर चला घरी आता. तर मित्रांनो, आत्ता मी घरी आलो. तर अवतार पा कसा दिसून राहिला. मी सकाळपासून आंघोळ नाही केली, काही नाही. तर मी आता आंघोळ करतो बढियापैकी आणि दादाजी TV पाहून राहिले. तर आंघोळ करतो, मग भेटू आपण. मित्रांनो, माझी आत्ता आंघोळ झाली आणि दादीला वेळ आहे यायला. मी पहिलेच येऊन गेलो तर 4:45 होऊन राहिले. तर बघू आता का करायचं. तर मी तर आंघोळ झाला तर फ्री झालो. तर बघू.